नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. साठी नंतर अडगळ दूर करा या व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला. खूप जणांनी प्रश्न विचारले, काही जणांनी कॉमेंट्स केले आहेत, प्रत्येकाला मी उत्तर दिले आहेत. पण काही जणांचे कॉमेंट्स खूप बोलके आहेत आणि त्यावर खूप छोटंसं असं मला उत्तर देता येत नाही आहे, म्हणून मग मी हा व्हिडिओ केला. काही जणांनी टाकलं की तुम्ही वस्तू कमी करा, साड्या कमी करा, मनातले जी वाईट विचार आहेत ते दूर करा, हे सगळं सांगितलं, पण दागिन्यांबद्दल बोलले नाहीत. तर खरं सांगू का, दागिन्यांबद्दल एकतर दागिना हा अडगळ नाही आहे म्हणून त्याच्यावर बोलले नाही, आणि दागिना हा थोडासा नाजूक विषय आहे, तर बोलू का नको, बोलू का नको म्हणून मी त्या दिवशी बोलले नाही. पण काही जणांनी कॉमेंट्स की दागिन्यांचं काय म्हणून. तर एकतर साठीनंतर दागिने सांभाळणं शहरांमध्ये दिवसेंदिवस खूप अवघड होत चाललं आहे. एकतर मंगळसूत्र वगैरे मोठं घातलं तर अगदी सरसकट घालायचं म्हटलं तर पटकन कोणीही मागणं येऊन खेचतं, किंवा अगदी छोटंसं घातलं ते सुद्धा खेचतात. म्हणजे आपण म्हणतो की छोटंसं घातलं म्हणजे काही होणार नाही वगैरे, तर छोटंसुद्धा आज तेवढं छोटंसुद्धा एक तोळ्याचं असतं म्हणजे गेले की लाखभर रुपये. बांगड्यासुद्धा तुम्ही बघाल तर ह्याच्यामध्ये बसमध्ये कापतात बरं का, म्हणजे त्यांच्याकडे एक वेगळ्या प्रकारचं हे असतं, काय ब्लेड असतं, आपल्याला कळत पण नाही गर्दीमध्ये की कापतात वगैरे. तर एकतर शेवटी काय माहिती का, रिस्क घ्यायचीच नाही साठीनंतर. आपला जीव सांभाळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. समजा कोणी म्हटलं नाही यांच्याकडे दागिने नाही तर नाही, दागिने वाचून काही अडत नाही, आपला जीव महत्त्वाचा. मग त्या दागिन्यांचं करायचं काय? बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला दागिन्यांचं काय करायचं. तर आजकाल दागिने घेणं आणि सांभाळणं हा खूप मोठा म्हणजे प्रश्न व्हायला लागला आहे. बँकेत जायचं, बँकेत ठेवायचं, ते सुद्धा जाता येताना सुद्धा मग खरं सांगू मला सुद्धा टेन्शन येतं, कारण बँकेच्या भोवतीसुद्धा असे ना वेगळ्या प्रकारची लोकं असतात, असं वाटतं पटकन आपल्याला घेराव घालतील, आपल्याकडनं काहीतरी खेचून घेतील, ठेवायला जाताना काढून घेताना असं वॉश ठेवला तर असं खूप डोक्यात येतं. म्हणजे अशा घटना झाल्यात आजूबाजूला म्हणून भीती वाटते. म्हणजे बँकेत ठेवणंही भीती वाटते, घरात ठेवणं तर त्याहून भीती. कारण काय होतं आजकाल बऱ्याच ठिकाणी म्हणजे फक्त सिनियर सिटीजन राहतात, मुलं बाहेर असतात, परदेशी असतात, तर घरातही सोनं ठेवणं खूप खूप जोखमीचं झालेलं आहे. तर आपला जीव प्यारा समजायचं आणि त्या दागिन्यांचं काय करायचं, तर थोडासा तुम्हाला कटू वाटेल पण थोडासा वेगळा सल्ला देऊ का मी तुम्हाला. तर एकतर आपल्या हयातीमध्येच समजा दोन मुलं असेल तर आधीच सांगायचं, सगळं नाही आधी द्यायचं.
की माझ्यानंतर, माझ्या ह्याच्यानंतर हा दागिना ह्याला, म्हणजे सुनेला, हा मुलीला, किंवा दोन सुना असेल तर हा दागिना हिला, हा दागिना हिला, असं सांगायचं. एक दोन दागिने दोन दोन दिले, एखादा दिला तरी पुष्कळ आहे. उरलेले दागिने तुम्ही, मी म्हणजे तुम्हाला खरं म्हणजे वाईट वाटेल आहे, चक्क मोडा. कारण ते सांभाळणं आणि त्या पैशामध्ये एक तर तुमच्या कष्टाने तुम्ही घेतलेले असतात, तर ते मोडून त्याचे चांगले पैसे आजकाल त्याच्या म्हणजे पूर्वी आपण अगदी 30,000 40,000 असं तोळ्याने घेतलं असेल तर आता त्याची किंमत बऱ्यापैकी आज लाखभर लाखाने सोनं झालेलं आहे. मस्तपैकी फिरून या, अजून हातीपायी धड आहे तोपर्यंत मस्तपैकी फिरून या, त्या पैशाचा उपभोग घ्या आणि राहिलेले पैसे वृद्धापकाळासाठी, आपल्या अडीअडचणींसाठी स्वतःच्या जवळ बँकेत ठेवा. कारण काय होतं माहिती आहे का, आजकाल मुलांना आपली सेवा करायला वेळ नाही. त्या पैशाचं आपल्याला औषधोपचार आहे किंवा आपल्याला केअरटेकर ठेवायची वेळ आली, एकटं राहायची वेळ आली तर कोणीतरी सोबत पाहिजे, तो पैसा तेव्हा लागणार आहे हे लक्षात घ्यायचं. तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल किंवा मुलं किंवा सुना बघत असतील, मुली बघत असतील तर म्हणतील की ह्या मॅडम काय सल्ला देत आहेत. तर मुलांना हे नको आहेत, वस्तू नको, साड्या नको असतात, पण सोनं आज इतकं महागलं आहे आणि सगळ्यांना सोन्याबद्दल किती झालं तरी आज आकर्षण आहेच. एखादं पाहिजे तर एखादं नातवंड असेल तर त्या नातवंडाला एखादं दागिना द्या, आठवण, आजीची आठवण म्हणून. पण बाकीचं तुम्ही चक्क मोडून त्याचं पैसे करा आणि तुमच्या वृद्धापकाळासाठी ठेवा. हा म्हणजे विचारला म्हणून मी सल्ला देते बरं का, कारण मला कॉमेंट्स बरेच जणांनी खालती टाकले की तुम्ही दागिन्यांबद्दल का नाही बोलत आहे, दागिन्यांबद्दल का नाही बोलत आहे. तर मला ती एकतर अडगळ वाटलीच नाही. सोनं आज आपल्याला एक ॲसेट आहे आपल्याकडे जे आपण घेतलेलं आहे आणि ते खूप कष्टाने त्यावेळेस आपल्याकडे आपण घेतलेले आहे. आपल्याला त्यावेळेस काही खूप पगार नसायचे आणि आपण अगदी पै पै करून एक एक दागिना घेतलेला असतो. जे वडिलोपार्जित आहे ते अगदी तुम्ही भले तुमच्या पुढच्या पिढीला देऊ शकता, पण आपले दागिने हे आपल्याच कामासाठी, तब्येतीसाठी मेन हे ठेवायचे आहे. तर सोनं हे अडगळ नाही, ही आपली ठेव आहे, ती तुम्ही तुमच्या म्हातारपणापर्यंत तुमच्या जवळच ठेवायची. आपल्या पश्चात आधीच सांगून ठेवायचं किंवा विल करून ठेवा. अगदी दोघांनाही बोलून सांगायचं की माझ्या पश्चात हे तुला, हे तुला असं नंतर देणार आहे मी, असं आधीच मुलांना कबूल करून ठेवा आणि बाकीचे पैसे तुम्ही बँकेत ठेवा, त्याचा उपभोग घ्या.
बघा तुम्हाला पटतंय का? कारण मला एवढं सविस्तर ना कॉमेंट्समध्ये लिहिता येईना की आपण काय बरं सल्ला द्यायचा. आणि आजकाल खरंच खरंच खूप जोखमीचं झालेलं आहे. आणि अगदी खरं म्हणजे 1 ग्रॅमचे सुद्धा खूप छान छान दागिने येतात, ते घाला, कोणी काही म्हणत नाही. 60 नंतर तुमच्याकडे काय आहे नाही, नाही म्हटलं तर नाही, काही फरक पडत नाही. 1 ग्रॅमचे दागिने आणा, ते घाला. म्हणजे आपण अगदी माझी एक मैत्रीण घरातनं तर निघायचं आणि कार्यालयात तर उतरायचं, घराच्या गाडीने जायचं म्हणून बरंच काहीतरी असं गळ्यात घालून गेली. आणि कार्यालयाच्या तिथेच बरं का 2 मोटरसायकलवाला आले आणि असं हिसकलं, हां अगदी कार्यालयाच्या दाराशी. आणि तिला वाटलं आपण घरातल्याच कारने जाणार आहोत, तर दारातनं जाणार आणि तिथे दारात उतरणार. तर कार्यालयाच्या तिथेच असे गुंड होते आणि त्यांनी असे खेचलं आणि असे असे फिरवत ते भरधाव निघून गेले. ती कितीतरी दिवस म्हणजे जवळपास तिचं एक 15-20 तोळे, कारण 2 प्रकारचं एक मोठं मंगळसूत्र आणि काहीतरी मोठा हार वगैरे होता असं काहीतरी ती सांगते बाबा, तर असं काहीतरी गेलं. तर त्याला त्याचा तिला इतका तो शॉक बसला होता. तर हे असे धक्के पण ना आपल्याला या वयात पचवता येणार नाही आहे. तेव्हा जेवढं साधं सरळ सोपं जगता येईल तेवढं आपण जगायचं. बघा तुम्हाला म्हणजे माझं म्हणणं पटतंय का? आणि पटलं असेल तर अगदी, किंवा तुमचे काय विचार असेल ते कॉमेंट्समध्ये लिहा, नक्की लिहा. पण आपल्या हयातीमध्ये आपल्याजवळ ठेवायचं, बाकीच्यांचे सगळं कॅश करून घ्या. आणि मुलांना विश्वासात घेऊन ना, मुलांना त्याच्यात काय अंधारात वगैरे आपल्याला ठेवायचं नाही आहे. तर मुलांना विश्वासात घेऊन, आणि मुलं पण आजकाल समजूतदार असतात, त्यांनाही कळतं की हो बाबा हा आईवडिलांनी कष्टाने मिळवलेलं सगळं आहे. तेव्हा मुलांना विश्वासात घेऊन, त्यांनाच बरोबर घेऊन हा असा निर्णय घ्या. कारण बँकेत ठेवणं, काढणं, त्या लॉकरचा नंबर, हे सगळं लक्षात ठेवणं हे खूप खूप जोखमीचं झालेलं आहे. बघा माझं म्हणणं पटतंय का? आणि पटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.